नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण भरलेली मिरची कसे करतात ते पाहणार आहोत. ह्या मिरचीच्या भाजीबरोबर आपण चपाती चपाती पोळी, भाकरी, पुरी बरोबर हे ह्या भाजी ही भाजी खाऊ शकता. ही भा मस्त अशी चटपटीत ही भाजी तयार झालेली आहे. भरलेली मिरची करण्यासाठी मी हे भावनगरी मिरची घेतलेली आहे. त्या सव्वाशे ग्रॅम मिरची आहे ते. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे, एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि आलं लसूण घेतलेलं आहे. आता ह्यातील सर्व साहित्य हे मी भाजून घेते. तीळ, बेसन, शेंग शेंगदाणे आणि खोबरं सर्व साहित्य वेगवेगळं भाजून घेते. बेसन भाजून घेण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालते. तर यामध्ये बेसन घालून खमंग भाजून घ्यायचं आहे. सा एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे बेसन करपणार नाही. मस्त खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. किंचित कलर रंग बदलतो बेसनचा. बेसन खमंग भाजलेलं आहे, मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं नुसतं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरंही चांगलं भाजलेलं आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते हे. तर आपण शेवटी तीळ भाजून घेऊया. मी शेंगदाणे हे भाजलेलेच घेतलेले आहेत. तीळही चांगले खमंग भाजूया. तीळ लगेच भाजले जातात, आपले आपलं पॅन गरम आहे त्यामुळे लगेच भाजले जातात. तडतडायला लागले की आपण बंद कर गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घेऊया तीळ.
तीळ चांगले फुलून आलेले आहेत आणि तडतडायला लागलेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि तीळ एका डिशमध्ये काढून घेते. भरलेली मिरची करण्यासाठी मी बेसन, तीळ, खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत मी हे. तर हे सर्व गार झाल्यावर मिक्सरला बारीक करून घेते. आपण मिर मिरचीला मध्ये कट करून घेऊया. यामध्ये आपण मसाला भरून घ्यायचा आहे. आता मी ह्याचा देठ वगैरे काही कट करणार नाही, फक्त मध्ये असं कट करून घेणार आहे. आणि यातील बिया का यामध्ये बिया जास्त नाहीत, त्यामुळे मी हे काही काढून घेणार नाहीत. सर्व मिरच्या मी असेच कट करून घेते. मिरचीमध्ये भर भरण्यासाठी आपण बेसन, तीळ, खोबरं, शेंगदाणे सर्व भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा मीठ घालते. तर हे ह्या मिरच्या जे मी घेत भरलेली मिरची करण्यासाठी मी जे मिरची घेतलेली आहेत ती जास्त तिखट नसतात, त्यामुळे यामध्ये मी एक चमचा मिरची पावडर घालणार आहे. एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, आर पावडर. आता हे सर्व हातानं मिक्स करून घेते. त्यानंतर आपण हे सर्व सर्व मसाला आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. आता हे सर्व मसाला मी मिरचीमध्ये भरून घेणार आहे. मिरची आपण मधोमध चिरून घेतलेला आहे, ह्यात बिया जास्त नाहीत त्यामुळे मी हे काही काढून घेतलेले नाहीत. आता ह्यामध्ये मी हे मसाला भरून घेते. भरपूर असं भरून घ्यायचं आहे. काही मसाला मी भरपूर असं भरून घेतलेला आहे. तर बाकीच्या मिरच्यांमध्ये पण मी असंच भरून घेते. सर्व मिरच्यांमध्ये मिरच्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता हे याची भाजी करून करून घेऊया. भरलेली मिरची करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. आता ह्या भाजीला तेल थोडंसं जास्त घाल लागते. आपण थोडंसं शॅलो फ्राय करून घेणार आहोत आपण तेलामध्येच. तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं तेल गरम झाल्यावर आपण मोहरी टाकूया.
तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालूयात आपण. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर आलं लसूण घालते, कढीपत्त्याची पानं थोडीशी, त्यानंतर एक एक मिरची यामध्ये घालते. आता ह्या मिरच्या थोड्याशा यामध्ये फ्राय करून घेऊया. मिरच्या आपण तेलामध्ये चांगले शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून हे आपण वाफेवर शिजवून घेऊया चांगले. भरलेली मिर मिरचीची भाजी तयार झालेली आहे. झाकण काढून घेते. मस्त अशी मिरचीची भाजी तयार झालेली आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. मस्त अशी भरलेली मिरची तयार झालेली आहे. यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाही, वाफेवरच शिजवलेली आहे मिरची. असेच नवीन आणि छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.